CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हाधिकाऱ्यांकडून मौदा तालुक्यात प्रत्येक गावात समाधान शिबिर. पहिल्याच बुधवारी जिल्हाधिकारी डॉक्टर इटनकर यांची पावडोणा गावात भेट. महिन्याचा पहिला बुधवार व तिसरा बुधवार या दिवशी तहसील कार्यालय हे तुमच्या गावात तुमची समस्या ऐकण्यासाठी येणार असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची पूर्ण महाराष्ट्र मोहीम सुरू केली. आज महिन्याचा पहिला बुधवार असल्याने नागपूर जिल्हाधिकारी यांनी मौदा येथील पावडोणा येथे महसूल विभाग आपल्या गावात अशी मोहीम सुरू करत सुरुवात केली. या ग्रामपंचायतला प्रत्येक गावातील नागरिक उपस्थित राहतील म्हणून ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे वारस फेरफार, सातबारा वाटप, फार्मर I D बनवणे, उत्पन्न अहवाल, राशन कार्ड अहवाल, तर ग्रामसेवक जन्ममृत्यू नोंदणी, घरकुल फॉर्म भरणे व कृषी सहाय्यक पीएम किसान सन्मान, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या योजनेची माहिती देणे, लाईनमॅन असलेल्या अर्जाचा निपटारा करणे, आरोग्य कर्मचारी गोरगरीब लाभार्थी यांना उपचार निवारण करणे असे आदेश अहवाल जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी सांगितले. यावेळी उपविभागीय अधिकारी सचिन गोसावी, तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर, गटविकास अधिकारी विजय झिंगरे, नायब तहसीलदार ओमप्रकाश काळे, मंडळ अधिकारी राहुल भुजाडे, पंचायत समिती अभियंता कुश यादव, सरपंच शीला वांगे, नितेश वांगे, ग्रामसेवक अंकिता चकोले यांच्यासह गावातील नागरिक उपस्थित होते. आज झालेल्या गावातील शिबिर असे गाव आहे तारसा, निमखेडा, धनी, पिपरी, धानला, खात, कोडा मेंढरी, मारोडी, नवेगाव, गोवा गौरी, चिरव्हा, चाचेर, रेवराल, तांडा, निसतखेडा, महागाव, अरोली यांच्यासह तालुक्यातील ग्रामपंचायत वाही शिबिर राबवण्यात आले. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, नागपूर.